तुम्ही जर रिक्षा, खासगी वाहन किंवा बस चालक असाल तर आता तुम्हाला कानात हेडफोन टाकून मोबाईल पाहता येणार नाही आणि असं दिसून आल्यास तुमच्यावर कारवाई होऊ शकते. कारण झालं असं की 21 मार्चला सायंकाळी 7 वाजता दादर येथून स्वारगेट पुणेसाठी बस जात होती. या बसमधून अनेक प्रवासी प्रवास करत होते. मात्र बस चालक बस चालवताना लोकांचे प्राण धोक्यात टाकून बेशिस्तपणे मोबाईलवर क्रिकेटची मॅच पाहत होता. यासंबंधीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. यानंतर लगेच याची दखल घेत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार एसटीच्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्या चालकास सस्पेंड देखील केलंय. शिवाय संबंधित संस्थेला 5000 रुपयांचा दंडही आकारण्यात आलाय. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाने नवीन नियमावली जाहीर करण्याचा निर्णय घेतलाय. यानुसार आता खासगी अथवा प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा किंवा टॅक्सी चालक हेडफोन घालून गाडी चालवत मोबाईलवर क्रिकेट मॅच अथवा चित्रपट पाहू शकणार नाहीत. शिवाय एसटी महामंडळानं 3 वर्षाहून अधिक काळ एकाच मुख्यालयात कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांची तातडीने बदली करण्याचे स्पष्ट निर्देश प्रशासनाला दिलेत. कारण दीर्घकाळ एकाच ठिकाणी राहिलेल्या अधिकाऱ्यांचे राजकीय संबंध वाढून सामान्य कर्मचाऱ्यांवर अन्याय होतो, ही बाब राज्य परिवहन मंडळालाही लागू होत असल्याचं परिवहन खात्याने स्पष्ट केलंय. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.